Hey guys, good morning, welcome back to my new vlog. तर गायज, कालचा दिवस अगदी खूप आनंदात गेला. अ, सर्वजण खूप आनंदी होती. आता आपल्या पालखी पण काल आपल्या वाडीमधून येऊन गेली. आता आपल्याला जायचं आहे गावामध्ये. अ, आज गावामध्ये पालखी प्रत्येकाच्या घरी अ, फिरणार आहे, तर आपल्याला तिकडे जायचं आहे सोबत, अ, कारण का प्रत्येकाच्या घरातून एक माणूस, म्हणजे कोकणात अशी परंपरा आहे की अ, सगळ्यांनी मिळून आपले जे काही उत्सव आहे ते साजरे करायचे. जसं आता आपण पण अ, प्रत्येकाच्या घरी अ, पालखी घेऊन जायचं आहे. जसे आपल्याकडे सर्व मंडळी आली तसं आपण सगळ्यांनी मिळून सगळ्यांच्या घरी अ, आपल्या कोकणामध्ये सगळेजण जात असतात. तसं आता आपण अ, थोड्या वेळाने अ, पहिलं मांडावरती जाणार आहोत. मांडावरती अ, पालखी सुरुवात मांडावरती होते. पालखी वगैरे तिथं नाचवली जाते ढोलताशाच्या गजरात, ढोलताशाच्या वाजपावने अ, पालखी पहिली नाच तिथे नाचवली जाते आणि मग प्रत्येकाच्या घरी पालखी नेली जाते. आता आपण अ, पहिलं नाश्ता वगैरे करून घेऊ. अ, आईने केलं आहे आपल्यासाठी चपाती भाजी वगैरे, ते आपण पहिले खाऊन घेऊ आणि चहा वगैरे पिऊन घेऊ आणि मग थोड्या वेळाने अ, आपल्या वाडीतील सर्व लोक जातील, त्याच्यासोबत आपण वरती जाऊ, अ, मांडावरती जाऊ. तर गायज, आज संडे आहे. अ, संडेला आपल्याकडे अ, मच्छीवाली पण येते. तुम्ही पाहू शकता इथे वेगवेगळ्या प्रकारचे मच्छी अ, संडेला किंवा फ्रायडेला ही घेऊन मच्छी घेऊन येत असतात. अ, आणि कोकणामध्ये कसं आहे, अ, कोकणामध्ये जास्ती करून मच्छी महाग नाही. आप जसं आपल्या पुण्यामध्ये अ, पाहू शकता तुम्ही, कधी कुणाचा तुम्हाला व्हिडिओ मी दाखवीन मच्छीचा किती रुपये आहे, कसं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता आम्ही आई वगैरे मच्छी घेते, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे मच्छीमाली अ, मासे घेऊन येतात. पाहू शकता पाहू शकता तुम्ही, अ, ही सत्तर रुपयाची मच्छी आहे आणि आपल्या पुण्यामध्ये एवढी जर मच्छी घ्यायला गेलो तर कमीत कमी दोनशे ते अडीचशे रुपये अ, एवढ्या मच्छीचे घेतील, कारण आपल्या पुण्यामध्ये किलोवर देतात आणि इकडे आपल्याकडं अ, पीसवरती देतात. हे आहे आमचं कोकण आणि आमचा आवडता मासा गाव. ते अ, माझी आई आहे सोबत. अ, आईच्या हातामध्ये अ, हे पाहू शकता तुम्ही, मच्छी आईनं घेतली. आता आता आपण नाश्ता करून घेऊ. आईनं आपल्याला भाकरी आणि भाजी आणि पुरणपोळी दिली आहे, ते आता आपण खाऊन घेऊ आणि मग मांडावरती जाऊ.
तर गायज, आता आपल्याला मांडावर जायचं आहे. माझ्यासोबत माझी आई निलेश आहे, बहीण पण आहे आदिती. तर आता आपण मांडावर जातोय. तुम्हाला मी ते मांडावरती पण दाखवतो. इथे महेश्वर असं देवस्थान आहे, पूर्वकालीन हे देवस्थान आहे. आता आपण जात आहोत वरती मांडावरती, चालतच जातोय कारण सर्वच लोक चालत जात आहेत, म्हणजे आपण पण चालतच जाणार आहे. तुम्हाला मी दाखवलं होतं नाही का, गणेश मंदिरामध्ये जेव्हा गणेश जयंती होती तेव्हा हे मंदिर मी तुम्हाला दाखवलं आहे. आता हे तुम्हाला फक्त एक बाहेरून व्ह्यू देतोय. आता आपण ह्या मार्गाने जातोय म्हणून तुम्हाला ते गणेश मंदिर मी दाखवतो. इकडे आता रस्ते पण चांगले झाले आहेत. हे बघा, आता रस्त्यामध्ये जाता जाता काजूची झाडं पण आहेत. काजू धरायला चालू झाले आहेत, छोटे छोटे आहेत. हे असं आमच्याकडे काजूची झाडं खूप आहेत. करवंदसुद्धा तुम्हाला माहीत आहे का माहीत नाही, पण करवंद वगैरे आमच्याकडे खूप आहेत. आंब्याची झाडं, करवंद, काजू ह्या सीझनमध्ये फणस ह्या सीझनमध्ये खूप मिळतं या सगळ्या गोष्टी. मे महिन्यामध्ये जर आलो आपण तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जास्त प्रमाणात मिळतात. कोकण हे निसर्गरम्य कोकण म्हणून मानलं जातं, कारण कोकणामध्ये आंब्याची, फणसाची, काजूची झाडं जास्त प्रमाणात लागवड आहे. म्हणजे पहिल्यापासूनच पूर्वजांपासून हो पूर्वजांपासून ह्या सगळ्या गोष्टी जपलेल्या आहेत. त्यामुळे इकडे गारवा किंवा हे वातावरण आहे ना कोकणचं, हे एकदम निसर्ग निसर्गरम्य वातावरण आहे. ह्या वातावरणात आल्यानंतर पुन्हा आपल्याला जसं आपण आता आपण पुण्यामधून आलो आहे, इकडे गावाकडे आपल्याकडे शिमगा उत्सव आहे, तर आता रिटर्न जायची आपल्याला इच्छासुद्धा होत नाही, असं वातावरण आपल्या इकडे कोकणामध्ये आहे. तर तुम्ही आमच्याकडे आंब्याची झाडं बघा किती मोठी मोठी आहेत. ही पूर्ण हापूस आंबा. आपण आता इथे शाळेजवळ आलो आहोत आणि शाळेजवळ एक भरडवाडी म्हणून अशी एक वाडी आहे. ही अशी वाडी आहे इकडे. तर आपण
समोर आहे ना. हो. मग
अशा आपल्याकडे हापूस आंब्याच्या बागा बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतील. ही जुनी खूप झाडं आहेत. जेव्हा आम्ही शाळेत होतो इकडे, म्हणजे दोन हजार पाच दोन हजार पाचला आम्ही इथे शाळेमध्ये होतो, तेव्हापासून ही बाग अशी. हे बघा किती फणस लागले आहेत बघा, पूर्ण फणसानंच भरलेलं आहे हे झाड. हे बघा पाहू शकता तुम्ही. हे बघा किती फणस लागले आहेत बघा, पूर्ण फणसानंच भरलेलं आहे हे झाड.
हे फणसाचं झाड आता धरायला चालू झालेलं आहे. अजून छोटं आहे हे फणस, पण बघा किती धरलंय. अख्ख्या गावाला एवढा आता धरल्यानंतर अख्ख्या गावाला भाजी पुरवणी एवढी इथे फणस धरलेलं आहे. काही गावकरी आता मांडावरून पालखी वगैरे सजून खाली येत आहेत आणि आपण आता वरती जात आहोत. हा असा आपल्या इथे मांड आहे. पहिले इथे पालखी सजवली जाते, त्याच्यानंतर गोमू नृत्य होतं आणि मग पूजा वगैरे केली जाते आणि मग मग आपल्याला गावामध्ये प्रत्येकाच्या घरी सर्वजण जातात पालखी घेऊन. पाहू शकता तुम्ही, गावकरी सर्व इथे एकत्र आले आहेत आणि सर्वजण पालखीची पूजा आणि सगळ्या गोष्टी करत आहेत. आपला मित्रसुद्धा आहे बघा इथे, विक्रांत पण आहे. हे इथे आपला मांड चौतारा केलेला आहे. इथे आपण पूजा वगैरे करून मग पुढे पुढच्या कार्यक्रमासाठी सुरुवात करतो. हा आपला इथे मांड म्हणून चौतारा आहे. इथं आपला देव देवाची पूजा केली जाते आणि मग बाकीचे कार्यक्रम चालू होतात. इथे निशाणासुद्धा ठेवलेले आहेत, निशाणाची पण पूजा केली जाते इथे, पाहू शकता तुम्ही. इथे मांडावरती अशी पालखी सजवली आहे आणि थोड्या वेळात इथे पालखी नाचवली जाईल ढोल ताशाच्या गजरात आणि मग आपल्या गावामध्ये प्रत्येकाच्या घरी पालखी नेली जाते. आता आपल्याला इथे ढोल ताशाचं वादन करत पालखीचं नृत्य होत आहे, ते तुम्हाला मी सर्व दाखवतो. असं इथे ढोल ताशाच्या गजरात पालखी नाचवली जाते आहे. तर गुरुवाडीपासून पालखी सुरुवात करत आहे. तुम्हाला मी दाखवतो. आता इथे सर्व कार्यक्रम चालू होतील इथे. आता जस्ट इथे पालखी पोहोचली आहे, तर सुरुवात गुरुवाडीतील घरापासून सुरू करत आहे. आता इथे कार्यक्रमाला चालू झालं सुरुवात झालेली आहे.
हे आपली अ, वाद्य आहेत. कार्यक्रम कार्यक्रम झाल्यानंतर अ, अशा प्रकारे अ, आपल्याकडे अ, काय आवडीनं अ, आता इथे कांदेपोहे वाटत आहेत. ज्याच्या त्या अ, परिस्थितीने लोक आवडीनं अ, काय ना काय वाटतात. धन्यवाद. इथे पाहू शकता, रिफायनरी अ, रद्द करा आणि कोकण वाचवा अ, अशा सर्व टोप्या यांनी वाटल्या आहेत. कारण दिसलं पाहिजे, दिसलं पाहिजे. आता ह्या घरामध्ये अ, वाजपाच्या गजरात अ, पालखी नृत्य होणार आहे, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. इथे आपल्या गावामध्ये अ, खांबलवाडीतील खांबलवाडीतील अ, खेळे इथे आलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो सर्व. अशा प्रकारे यांचं नृत्य असतं. पेटीच्या गाण्यावरती अ, नृत्य करतात इथे. तर गाईज, दिवसभर अ, प्रत्येकाच्या घरी पालखी नेऊन, पालखी प्रत्येकाच्या घरी अ, फिरवून अ, आता पुन्हा पालखी रिटर्न मांडावरती येऊन अ, बसली आहे. अ, तुम्ही पाहू शकता. आपण आता घरी आलो आहोत. अ, आता वाजले आहेत नऊ. आता पूर्ण सर्व कार्यक्रम झाला आहे. आता उद्या सकाळी जायचं आहे आपल्याला पुन्हा गावामध्ये पालखी फिरवायसाठी प्रत्येकाच्या घरी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.